नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डी के नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लेखाकोषागार भरती दोन हजार पंचवीस सराव प्रश्नपत्रिका बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने लेखा व कोषागार विभागाची स्थापना कधी केली? पर्याय आहेत सव्वीस जानेवारी. उत्तर आहे ब एक फेब्रुवारी एकोणीसशे बासष्ट. लेखा व कोषागार विभागावर कोणाचे नियंत्रण असते? पर्याय आहेत अ उत्तर आहे ब वित्त विभाग. लेखा व कोषागार संचालनालयाचे मुख्य संचालनालयाचे मुख्यालय कुठे आहेत? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मुंबई. लेखा व कोषागार संचालनालयाचे एकूण किती प्रादेशिक कार्यालय आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सहा. हितवादी या वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ड गोपाळकृष्ण गोखले. भारतातील भूदान चळवळीचे जनक कोण आहेत? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क आचार्य विनोबा भावे. सरहद गांधी या नावाने कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ब खान अब्दुल गफार खान. ग्रामपंचायती संघटित करण्याची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम क्रमांक डॅश आली आहे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब चाळीस. महाराष्ट्रातील हा विभाग पूर्वी निजामांच्या राज्यात होता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ मराठवाडा.